ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चालले ह्या ज्या अलीकडच्या डेव्हलपमेंट आहेत बीडी जी आमच्या वेळी झाली बीडीडी झाल्यासारखं करा ना धारावीचं डेव्हलपमेंट आमचा विरोध नाही आहे म्हाडाला पैसे येतील एस आर एला पैसे येतील कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट किंवा त्यांना प्रीमियम भरायला लावा त्यांना जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला लावला सरकारला पण आमची मागणी ही आहे की मुंबईमध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉफिट टॅक्स माफ केलाच पाहिजे ही आमची मागणी आहे दुसरी मागणी आमची ही राहील की बस टी बससाठी जी भाडे वाढ केली आहे डबल केलं भाडं ते रद्द झालंच पाहिजे ही आमची मागणी आहे अदानी टॅक्स जो तुम्ही आमच्यावर लावत आहात जो हा अन्याय अदानी टॅक्स आहे तो रद्द केलाच पाहिजे नुसतं पुढे ढकलून चालणार नाही रद्द केलाच पाहिजे आणि जे, जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे मुंबईमध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्वर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे ते आश्वासन अजून बाकी आहे माझी विनंती एवढीच राहील जर तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असते लोकांचा फायदा होत नाही तुमचे शंभर होर्डिंग लावा आम्ही काही होर्डिंग लावू तुमचे शंभर फुटाचे पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्वर्जनचा जो काही चार्ज आहे तो रद्द करा अध्यक्ष महोदय जे मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे पण आज हे सगळं होत असताना कायदेसुव्यस्था मी जास्त वेळ घेणार नाही एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे आहेत दोन मिनटात मी घेईन परत एकदा परत एकदा मला कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचंय की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन गँग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे ते एक गोष्ट आहे त्याच्यात त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगनी कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नहीं चल जी है वी तो क्या मैं तेरी नहीं आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठे तरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बंधन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे संजय केळकर त्यांनी हे जे काही शब्द वापरलेत नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं हो ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते है? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते है? उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही नाही साहेब मी बोलायला देणार मला मी ए, एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही पण हे शब्द कुठले रुलिंगमधून शब्द तर काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिंमत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये बघूया हिंमत संजय केळकर अध्यक्ष महोदय